आज हा आपण अगदी लोण्यासारखा मस्त मऊ लुसलुशीत मोदक तांदळाची पिठी न वापरता करणार आहोत. तुम्ही मोदकाची पारी बघू शकता, अगदी पातळ पारी आहे आणि यामध्ये भरपूर सारण आहे. हा भरपूर सारण असलेला मोदक साजूक तूप घालून खूपच भारी लागतो. मोदक छान कळीदार होण्यासाठी एका पट्टीचा वापर करून अगदी सोप्या पद्धतीने कळीदार मोदक कसे करायचे ते दाखवलेले आहे. तांदळाची पिठी न वापरताही याची उकड अगदी छान मस्त लोण्यासारखी मऊ लुसलुशीत होते. आज आपण बोटांनी पारी न करता अगदी सोप्या पद्धतीने मोदक करणार आहोत. पण जर तुम्ही बोटांनी पारी जरी केली तरी हवी तितकी छान पातळ पारी करता येते. उत्तम मोदक होण्यासाठी व्हिडिओमध्ये भरपूर टिप्स सांगितलेले आहेत.
हाय, मी अस्मिता, masti ki pakshala तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
तर हे मोदक करण्यासाठी मेजरिंग कपने मोजून इथे मी एक कपभर इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. इंद्रायणी तांदळाच्या ऐवजी तुम्ही आंबेमोहर तांदूळ घेऊ शकता किंवा बासमती तांदूळ घेऊ शकता किंवा दुसरा कुठलाही सुवासिक तांदूळ घेऊ शकता. सुवासिक तांदूळ नसेल तर घरातला कुठलाही तांदूळ घेतला तरीही चालू शकतं. तांदूळ आधी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे याला बोरिक पावडर वगैरे लावली असेल तर निघून जाईल. तांदूळ इथे मी व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये तांदूळ बुडतील आणि साधारण एखाद इंचभर पाणी वर राहील इतपत पाणी घालून घेते. यावर झाकण ठेवते आणि साधारण चार तासासाठी आपल्याला तांदूळ भिजत ठेवायचे आहेत. कुठलाही गोड पदार्थ म्हटला की यामध्ये वेलची जायफळ पूड घातली की याचा स्वाद अगदी दुपटीने वाढतो आणि सणासुदीला अशी वेलची जायफळ पूड जास्त प्रमाणात करून ठेवली की कुठल्याही पदार्थात अगदी पटकन घालता येते. बरेच जण वेलची बारीक करताना त्यासोबत साखर घालतात, पण साखर घातल्यामुळे वेलची पावडरला काही दिवसांनी पाणी सुटतं. म्हणूनच आज आपण साखर न घालता वेलची पावडर करतो आहोत. इथे मी एक तोळा वेलची घेतलेली आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून वेलची थोडी फुलेपर्यंत आणि वेलचीवर लालसर डाग येईपर्यंत वेलची आपण भाजून घेऊया. साधारण दोन एक मिनिट लो फ्लेमवर भाजल्यावर वेलचीवर असे लालसर डाग आलेले आहेत. वेलची अगदी व्यवस्थित भाजून झालेली आहे. गॅसची फ्लेम बंद करते आणि वेलची थोडा वेळ आपण गार होऊ देऊया. वेलची जायफळ पूड करण्यासाठी एक जायफळ मी थोडंसं कुटून घेते, म्हणजे वेलचीसोबत जायफळही आपल्याला मिक्सरमधून बारीक करता येईल. वेलची थोडी गार झाली की मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये वेलची आणि जायफळ आपण फिरवून घेऊया. वेलची मंद गॅसवर अगदी व्यवस्थित भाजलेली असल्यामुळे वेलची जायफळची पूड अगदी व्यवस्थित बारीक झालेली आहे. जर बारीक केल्यानंतर तुम्हाला वेलचीची काही सालं दिसत असतील तर तुम्ही थोडे हे चाळून घेऊ शकता, पण मला काही सालं दिसत नाही आहे, त्यामुळे मी ही वेलची अशीच एका छोट्या काचेच्या बरणीत भरून घेते. मोदकात घालण्यासाठी किंवा कुठल्याही गोड पदार्थात घालण्यासाठी आपली इथे वेलची जायफळ पूडही तयार आहे. आता आपण मोदकाचं सारण करायला घेऊया. सारण करण्यासाठी गॅसवर मी एक पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये एक चमचाभर साजूक तूप घालून घेते. मध्ये एक चमचाभर खसखस घालते आणि थोडे बदामाचे काप घालून घेते. खसखस आणि बदामाचे काप आपण थोडे भाजून घेऊया. बदामाचे काप घालणं अगदी ऑप्शनल आहे, पण मोदक खाताना असे थोडे बदामाचे काप दाताखाली आले की खूप छान लागतात, म्हणून मी घालते आहे. थोडंसं किंचित बदामाचा रंग बदलला की यामध्ये मी आता दोन कप नारळाचा चव घालते.
हा खोबऱ्याचा किस आपण एखाद मिनिट तुपावर परतून घेऊयात. खोबऱ्याचा किस असा थोडासा परतून घेतला की एक त्यातलं थोडं मॉइश्चर कमी होतं आणि खोबऱ्याचा मस्त स्वाद रिलीज होतो, त्यामुळे मोदक जास्त छान लागतात. आता यामध्ये मी खोबऱ्याच्या किसाच्या निम्मा म्हणजे एक कपभर गूळ घालते. गूळ व्यवस्थित चिरून घेतला की गूळ पटकन वितळतो. याऐवजी तुम्ही गुळाची पावडरही वापरू शकता. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून गुळाचे सगळे खडे वितळेपर्यंत आपल्याला हे सतत परतत राहायचं आहे. आता इथे गुळाचे सगळे खडे व्यवस्थित वितळलेले आहेत. गुळाचे सगळे खडे वितळल्यानंतर तीन चार मिनिट हे आपल्याला अजून शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे गुळाला थोडा चिकटपणा येतो आणि मग सारण असं एकदम मोकळं मोकळं होत नाही आणि मोदक करताना बोटांना अजिबात सारण चिकटत नाही, त्यामुळे मोदक सहज करता येतात. सगळ्यात शेवटी यामध्ये मी एक चमचाभर वेलची जायफळ पूड घालून घेते. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर इथे आपलं मस्त चवीचं सारण तयार झालेलं आहे. सारणाला अजून छान चव यावी म्हणून यामध्ये तुम्ही थोडंसं बेसन तुपामध्ये छान खमंग भाजून घालू शकता आणि थोडी मिल्क पावडर घालू शकता. आधी मी तळणीच्या मोदकांचा व्हिडिओ अपलोड केला आहे, त्यामध्ये तसं सारण केलं आहे. तुम्हाला त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. तर साधारण चार तास झाले आहेत. तांदूळ अगदी व्यवस्थित भिजले आहेत. तांदळातलं सगळं पाणी नितळून जाण्यासाठी तांदूळ मी एका चाळणीवर काढून घेते. साधारण दोन एक मिनिट आपण हे असंच ठेवून देऊया, म्हणजे तांदळातलं सगळं पाणी निघून जाईल. तांदळातलं सगळं पाणी काढून घेतलं की आता आपण हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. मधून याची आपल्याला अगदी फाईन बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. यासाठी आपल्याला यामध्ये पाणी मोजून घालायचं आहे. तर इथे मी पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे. पाऊण वाटी पाणी घालून याची आपण अगदी बारीक पेस्ट करून घेऊयात. तर इथे तांदळाची अगदी छान गंधासारखी बारीक पेस्ट झालेली आहे. कुकरचा डबा घेतलेला आहे. कुकरच्या डब्यामध्ये ही जी आपण पेस्ट केलेली आहे ती गाळणीतून एकदा गाळून घेते. त्याचे काही बारीक कण असतील तर तेही बाजूला होतील. यामध्ये आता अर्धा चमचा मीठ घालते, अर्धा चमचा साजूक तूप घालते. तांदूळ बारीक करताना यामध्ये मी पाऊण वाटी पाणी घातलं होतं. आता यामध्ये मी पाव वाटी दूध घालते. जितके आपण तांदूळ घेतले आहे तितकंच आपल्याला दूध आणि पाण्याचं मिश्रण घ्यायचं आहे. म्हणूनच मी इथे पाऊण कप पाणी आणि पाव कप दूध घेतलेलं आहे. थोडंसं दूध घातलं की मोदकांना छान पांढरा शुभ्र रंग येतो आणि मोदक मस्त मऊ लुसलुशीत होतात. आता हा कुकरचा डबा मी एका कुकरमध्ये ठेवते. यावर झाकण ठेवते, म्हणजे यात वाफेचं पाणी जाणार नाही आणि याचं झाकण लावून आपल्याला याच्यात दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा.
तर इथे मी कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकरची वाफही गेलेली आहे आणि ही आपली तांदळाची उकडही छान झालेली आहे. आता ही उकड मी एका दुसऱ्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते, म्हणजे आपल्याला व्यवस्थित मळता येईल.
तुम्ही एक लक्षात ठेवा, ज्या भांड्यामध्ये आपण उकड मळणार ना त्याला थोडंसं तूप लावून घ्या. मी भांड्याला तूप लावलं नव्हतं त्यामुळे उकड जास्त भांड्याला चिकटत होती. आपण इथे इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे जो जास्त चिकट असतो. उकड गरम गरम असतानाच थोडी मळून घ्यायची. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण तांदूळाची पिठी करून जेव्हा उकड करतो तेव्हा उकड आपल्याला खूप जास्त मळावी लागते, पण या पद्धतीने उकड केली की उकड अजिबात जास्त मळावी लागत नाही. अगदी दोन मिनिटातच मस्त लोण्यासारखी मऊ लुसलुशीत उकड तयार होते. सुरुवातीला गरम होतं म्हणून मी पोळ्या शेकायच्या ठोकळ्याने हे मळून घेतलं. तुम्ही याऐवजी एखादा ग्लासही घेऊ शकता. आता हातामध्ये थोडंसं तूप घेऊन हाताने हे आता व्यवस्थित मळून घेते. इंद्रायणी तांदूळ असल्यामुळे उकड थोडी जास्त चिकट होते, म्हणूनच आधी म्हटलं की भांड्याला थोडंसं तूप लावून घ्या. तर हातालाच उकड अगदी छान मऊ लुसलुशीत असल्याची जाणवते. तर अगदी एक दोन मिनिटच ही उकड मी मळून घेतलेली आहे आणि मस्त लोण्यासारखी मऊ लुसलुशीत उकड तयार झालेली आहे. याचा साधारण लिंबा इतका मी गोळा काढून घेतलेला आहे. आपण बोटांनी पारी न करता लाटून मोदक करणार आहोत, पण जरी तुम्ही बोटांनी पारी करून मोदक करणार असाल तर या पद्धतीने उकड केल्यावर पारी अगदी छान पातळ होते. हवी तितकी छान पातळ पारी आपल्याला करता येते. तर तुम्ही बघू शकता पारी किती छान पातळ झाली आहे. पण बऱ्याच जणांना पारी करायला जमत नाही किंवा पारी करून मोदक करायला जरा वेळ लागतो, म्हणूनच आज आपण लाटून मोदक करणार आहोत. सगळे सारख्या आकाराचे गोळे करून घ्यायचे, म्हणजे मोदक सगळे सारख्या आकाराचे होतात. तर मी सगळे असे गोळे करून घेते. बाकीचे गोळे झाकून ठेवायचे, नाही तर मग गोळे कोरडे होतात. तर इथे मी एक गोळा घेतलेला आहे, थोडा गव्हाच्या पिठामध्ये घोळवून घेते. तांदळाचं पीठ वापरायचं नाही असं म्हटलं म्हणून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही थोडं तांदळाचं पीठ लावूनही पारी लाटून घेऊ शकता. साधारण पुरी असते तितकी पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे. पारी लाटायला अजिबात त्रास होत नाही, अगदी हवी तशी छान पातळ पारी लाटता येते. पारी लाटून झाली की आता आपण अगदी सोप्या पद्धतीने कळ्या करण्यासाठी एक trick वापरणार आहोत. इथे मी एक प्लास्टिकची पट्टी घेतलेली आहे. अगदी हलक्या हाताने याला असे मार्क करून घ्यायचे. जितक्या जवळ आपल्याला कळ्या हव्या आहेत ना तितक्या जवळ असे मार्क करून घ्यायचे. आता इथे मी पट्टी वापरलेली आहे, पण तुम्ही एखादा चमचाही घेऊ शकता. मार्क करून घेतले की घड्या अगदी जवळजवळ पडतात आणि त्यामुळे मोदक खूप छान होतो. ही फक्त मी एक trick दाखवलेली आहे, ज्यांना अगदी बराच वेळ आहे ते या पद्धतीने मोदक करू शकतात. आता यावर मी एक ते दीड चमचा सारण घालून घेते. सारण छान कोरडं झालेलं आहे, त्यामुळे बोटांना अजिबात चिकटत नाही, त्यामुळे मोदक करायला अजिबात त्रास होत नाही. तर इथे आपण जिथे जिथे घड्या आहेत ना तिथे असा फोल्ड घालून घ्यायचा. जवळजवळ घड्या घातल्यामुळे मोदक खूपच छान रेखीव दिसतो. आपण नेहमी साडीला जशा निऱ्या घालतो ना तशा अशा घड्या घालून घेतल्या की कळ्या अगदी पटापट दिल्या जातात आणि मोदकही छान रेखीव होतो.
दोन बोटांच्या चिमटीमध्ये पकडून अशा घड्या घालायच्या, म्हणजे भरपूर कळ्या येतात आणि मोदक खूप छान दिसतो. तर इथे सगळ्या कळ्या मी देऊन घेतलेल्या आहेत. सगळ्यात शेवटी असं हे शेवटचं टोक आहे ते जवळ आणत जायचं आणि एकत्र करायचं, व्यवस्थित दाबून घ्यायचं. एक्स्ट्रा पीठ असेल तर काढून घ्यायचं. इथे आपला अगदी झटपट एक कळीदार मोदक तयार झालेला आहे. मी बाकीचेही मोदक करून घेते. सगळे मोदक करून झाले की मोदक वाफवून घ्यायचे. वाफवून घेण्यासाठी एका स्टीमरमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. चाळणीत किंवा ज्या ताटामध्ये आपल्याला मोदक वाफवून घ्यायचे आहे त्याला थोडं तूप लावून किंवा तेल लावून थोडंसं ग्रीस करून घ्यायचं. तुम्ही हळदीचं पान किंवा केळीचं पानही घेऊ शकता. मोदक वाफवायला ठेवण्याआधी असं थोडा पाणी लावून ठेवायचा, म्हणजे मोदक ताटलीला चिकटत नाही आणि सहज निघतात. तर या संपूर्ण प्रमाणात आपले थोड्या मोठ्या आकाराचे भरगच्च सारण भरलेले छान बारा मोदक झालेले आहेत. स्टीमरमध्ये ठेवलेल्या पाण्यालाही उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी मोदकाचं ताट ठेवते. हे मोदक आपल्याला बारा ते पंधरा मिनिट वाफवून घ्यायचे आहेत. खूप जास्त वेळ वाफवायचं नाही, नाहीतर मग मोदक वातड होतात. तर इथे साधारण पंधरा मिनिट झालेले आहेत. मोदकाला छान चमक आलेली आहे, म्हणजे इथे आपले मोदक अगदी व्यवस्थित वाफवले गेलेले आहेत. त्याचं ताट बाहेर काढते आणि मोदक थोडा वेळ गार होऊ देऊया. थोडे गार झाल्यावर तुम्हाला मी मोदक दाखवते आहे. मोदक मस्त लोण्यासारखे मऊ लुसलुशीत होतात. मोदक तुम्हाला मी फोडून दाखवते. मोदकाची पारी अगदी पातळ आहे आणि आतमध्ये भरपूर सारण आहे. असे हे मस्त लोण्यासारखे मऊ लुसलुशीत मोदक आणि त्यावर वरून तूप, म्हणजे बाप्पा नक्की खुश होईल. असे हे मोदक नक्की करून बघा, मस्त होतात. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.